i hate कविता आठवते विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही छाटले जरी Mất साहेब नाम नेत्रुत नेत्रुत साथ द्याल, साथ तुम्ही द्याल, मला शेवटी जाता जाता माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या प्रेरणादायी आणि संघर्षमय व्यक्तिमत्वाकडे पाहून एवढं म्हणावच वाटतं की सदाशिवाच्या Chin up! गोपी धन्यवाद धन्यवाद एकदा एक जोरदार तिनं अटपाडीची विधानसभा गाजवली पण आता वेळ आपल्याकडे कमी आहे मी विनंती करतो यानंतर अटपाडी शहराचे नेते माजी ग्रामपंचायत सदस्य सन्माने चंद्रकांतजी दोंडे यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं मी विनंती करतो सन्मान्य चंद्रकांतजी दोंडे यांना आपण आपलं मनोगत व्यक्त करावं एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे थोडक्यात सर आपण अगदी थोडक्यातच मनोगत व्यक्त करावं अशी आपण विनंती करतो आज खऱ्या अर्थानं आटपाडी तालुक्यासाठी आनंदाच क्षण आहे आज आपण गोपीचंद पडळकर साहेबांच्या साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकून क्लिक करा